Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आदरणीय पोलीस आयुक्त साहेब, आदरणीय Dhate madam, D C P headquarter यांच्या आदेशाने आपण यापूर्वी सोलापूर शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत, दंडात्मक कारवाया देखील केलेल्या आहेत. परंतु तरीसुद्धा आपण पाहतो आता सध्या सोलापूर शहरातील विविध ठिकाणी अजून देखील ट्रिपल सीट जाणे, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे किंवा रॉंग साईडनं जाणे या प्रकारामध्ये कमी दिसून येत नाही. खूप लोक पोलिसांच्या गाडीसमोरून ट्रिपल सीट जाताना दिसतात, मोबाईलवर बोलताना दिसतात. विशेष करून तरुण मुलं भरधाव वेगाने गाड्या चालवताना दिसतात, आडव्या तिडव्या गाड्या मारतात. हे सर्व धोकादायक आहे. आपण पाहतो या गोष्टीमुळे अनेक अपघात झालेले आहेत, अनेक तरुण मुलं जायबंदी झालेली आहेत. आज देशाची तरुण पिढी अशा प्रकारे कॅज्युअली बर्बाद होणं हे आपल्याला परवडणार नाही. आणि सोलापूरसारख्या शहरामध्ये जिथे इन्फ्रास्ट्रक्चर थोडंसं कमी आहे अशा ठिकाणी तरी आपण वाहतुकीच्या नियमांचं काटेकोर पालन केलं पाहिजे. मी यापूर्वी देखील सांगितलेलं आहे की शहरातील रस्ते खराब आहेत, अरुंद आहेत, बऱ्याचशा अडचणी आहेत, परंतु आपला जीव बहुमूल्य आहे, आपल्याबरोबर इतरांचा जीव बहुमूल्य आहे आणि आपल्यामुळं इतरांना त्रास होऊ नये ही आपली भावना असावी. प्रत्येक धर्मामध्ये हे शिकवलेलं आहे की आपण सामंजस्यानं परोपकारानं वागलं पाहिजे. वाहतुकीच्या नियमांचं पालन करणे हा त्याचाच एक भाग आहे. आपल्यामुळं इतरांना अडचण होऊ नये. आपण पाहतोय मोठमोठ्याने प्रेशर हॉर्न वाजवले जातात, रिक्षांमध्ये म्युझिकल हॉर्न वाजवले जातात. ज्या ठिकाणी ग्रीन झोन आहे किंवा रेसिडेन्शियल झोन आहे, हॉस्पिटल्स आहेत, अशा ठिकाणी मोठमोठे हॉर्न वाजवले जातात. रिक्षा वाहतुकीला अडथळा होईल असे थांबवल्या जातात. चार चाकी वाहनं आपण पाहतोय रहता शहरातील वर्दळीच्या रस्त्यावर, उदाहरणार्थ आपण जर कामत हॉटेल ते एम्प्लॉयमेंट चौक पाहिलं, सॉरी कामत हॉटेल ते डफरीन चौक असेल, नवी वेस ते शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल किंवा कन्ना चौक ते इकडे आपला मधला मारुती असेल, शहरातील असे अनेक रस्ते आहेत त्या ठिकाणी चार चाकी वाहनं थांबवली जातात. मागं कोण उभा आहे, मागं किती ट्रॅफिक जाम आहे हे पाहत नाहीत. हे सामाजिक भान नसण्याचं लक्षण आहे. आपल्यामुळं इतरांना त्रास होऊ नये ही आपली भावना सतत असली पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आम्ही आदरणीय पोलीस आयुक्त साहेब, आदरणीय धाटे मॅडम यांच्या आदेशाने शहरामध्ये एक उपक्रम राबवत आहोत. या उपक्रमामध्ये शहरामध्ये जेवढ्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, या सर्व ठिकाणी वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी समक्ष जाणार आहेत.
त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पालकांसह उपस्थित राहण्याची विनंती केली जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांचं प्रबोधन केलं जाणार आहे आणि हे नियम पाळण्याचं आवाहन केलं जाणार आहे. त्याचबरोबर शहरातील जेवढ्या काही सरकारी शासकीय संस्था आहेत, महानगरपालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी आमचे अधिकारी कर्मचारी जाऊन त्या ठिकाणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वाहतुकीच्या नियमांचं प्रबोधन करणार आहेत आणि आवाहन करणार आहेत. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी डिस्प्ले किंवा वेगवेगळ्या प्रकारे लोकांना प्रबोधन केलं जाणार आहे. यामध्ये पथनाट्य असतील किंवा पी पी टी आपण ज्याला व्हिडिओ क्लिप्स म्हणतो, हे डिस्प्ले करून सार्वजनिक ठिकाणी नागरिकांना आवाहन केलं जाणार आहे. आणि या सर्व आव्हानाचं हे जे पंधरा वीस दिवस हा प्रोग्राम चालू राहणार आहे. यामध्ये लोकांचा सहभाग किती मिळतो हे आम्ही पाहून त्याप्रमाणे पुढची व्याप्ती वाढवणार आहोत. आणि आमचं असं उद्दिष्ट आहे आदरणीय पोलीस आयुक्त साहेबांचं की आपण जशी संविधानाची शपथ घेतो ठराविक दिवशी ठराविक वेळी की आम्ही संविधानाचं पालन करू काटेकोरपणे, तसंच आपण अशी शपथ घेणार आहोत. महिन्यातून आपण सुरुवातीला दोन दिवस सिलेक्ट करून एक वेळ सिलेक्ट करून या दिवशी सर्व नागरिक आहे त्या ठिकाणी थांबून आम्ही सोलापूरचे नागरिक कोणत्याही परिस्थितीमध्ये वाहतुकीचे नियम मोडणार नाही, स्वतःमुळे इतरांना त्रास होईल अशा प्रकारे वाहन चालवणार नाही वगैरे आम्ही त्यांना शपथ देणार आहोत. तर ते शपथ त्या ठिकाणी घेत घेतील. यातून एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक एकोपा जोपासला जाईल आणि शहराला एक शिस्त, वाहतुकीची शिस्त लागण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठा फायदा होईल. आमचं उद्दिष्ट आम्ही यापूर्वी सांगितलेलं आहे की शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी. आमचा दंडात्मक कारवाई करण्याचा कधीही विचार नव्हता आणि नाही. नागरिकांची प्राथमिकता म्हणजे सुरक्षितता हे आमची सर्वोच्च प्राधान्य असेल, आमच्या आदरणीय आयुक्त साहेबांचं असेल, धाटे मॅडमचं असेल, आमचं असेल, हेच राहणार आहे. आणि या दृष्टिकोनातून सर्व नागरिकांना माझी अशी नम्र विनंती राहील की आपण वाहतुकीच्या नियमांचं काटेकोर पालन करावे. रस्ते खराब आहेत, इन इन्फ्रास्ट्रक्चर खराब आहे, इतर मार्गाने टीका करण्यापेक्षा आपण किती शिस्तीनं वागू शकतो हे आपण ठरवायचं आहे. यासाठी तुम्ही सर्व पत्रकार बंधू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.